राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. राज्याच्या विविध भागात जोरदार पावसानं हजेरी लावलेली आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस पडतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांसह जनावर, गोठे आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. विविध भागात पूरस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचा घास हिरावला जातोय की काय अशी भीती निर्माण झाली आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक पत्रकार परिषद घेऊन राज्यातील नुकसानीचा आढावा सादर केला आहे आणि ते नेमकं काय म्हणाले, किती नुकसान झालंय आणि सरकार काय मदत करणार आहे याची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सर्वात आधी पाहूया पुढील चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. आज एकोणीस ऑगस्ट सकाळचे साडेनऊ वाजले. सध्याची हवामान प्रणाली पाहिली तर बंगालच्या उपसागरात तयार झालेला डिप्रेशन आता ओडिशा आणि शेजारच्या छत्तीसगडच्या भागापर्यंत पोहोचलेला आहे. मान्सूनचा आस असलेला पट्टा सुद्धा याच प्रणालीच्या जवळून जात आहे. त्याचबरोबर एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती अर्थात सर्क्युलेशन मुंबईच्या आसपास पाहायला मिळतंय. यामुळे मुंबई आणि आसपासच्या परिसरात पावसाचा जोर प्रचंड वाढलेला आहे. मुंबईत अतिमुसळधार किंवा तीव्र अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे. त्यामुळं त्या ठिकाणी स्थानिक पूरपरिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचेल, वाहतूक कोंडी होईल, तसेच रेल्वे आणि विमानसेवा सुद्धा विस्कळीत होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सकाळच्या पावणे नऊ वाजताच्या सॅटेलाइट इमेजनुसार मुंबई, पालघर, ठाण्याचे पश्चिमेकडील भाग आणि रायगडच्या अनेक भागांमध्ये जोरदार पाऊस देणारे ढग दाटून आले आहेत. यासोबतच पुणे शहराच्या आसपासही पावसाचा जोर वाढलेला आहे. धरणांमधून विसर्ग वाढल्यामुळे पुणे शहरातून थेट पूर नाही, मात्र पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाल्यानं नदीकाठच्या भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. कोल्हापूर आणि घाटाच्या पलीकडील भागांमध्येही पाऊस वाढलेला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्येही पावसाचा जोर कायम आहे. कोयना धरण क्षेत्रात चांगला पाऊस होत असल्यानं कोयना धरणातूनही मोठा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. कोल्हापूरच्या काही भागांमध्ये पूर नाही, पण पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली असून नदी धोका पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढील चोवीस ते अठ्ठेचाळीस तास या भागासाठी अत्यंत महत्त्वाचे राहतील. दुसरीकडे मराठवाडा विभागातील परभणी, हिंगोली, नांदेडच्या आसपासचा पाऊस थोडासा ओसरलेला आहे, जिथं स्थानिक पातळीवर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती. सकाळी विदर्भात अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदियाच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. आता पुढील चोवीस तासांचा सविस्तर अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार ते अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी आणि सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होईल, तर काही ठिकाणी घाटात अतिवृष्टी होण्याची शक्यता कायम आहे.
त्यासोबतच जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिमचे काही भाग, नांदेड आणि हिंगोलीचे उत्तरेकडील भाग, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, अमरावती आणि वर्धा या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगरचे पूर्व भाग, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि परभणी या ठिकाणी हलका किंवा हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. मात्र हा पाऊस सर्वदूर नसेल. अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या मध्य भागापासून पश्चिमेकडील भागांमध्ये मध्यम तर काही वेळासाठी जोरदार मान्सून सरी पाहायला मिळतील. पावसाच्या या अंदाजानंतर आता वळूयात राज्यातील प्रमुख कृषी बाजारभावांकडे आणि पाहूयात महत्त्वाच्या पिकांचे बाजारभाव. हळदीचे भाव स्थिरावले. देशातील बाजारात हळदीची आवक सध्या सरासरीपेक्षा चांगली असल्याचं व्यापारी सांगत आहेत. दुसरीकडे पावसामुळे हळदीला असलेली मागणी मागील दोन महिन्यात कमीच झाली होती. त्याचा दबाव दरावर आलाय. हळदीचे भाव मागील दोन महिन्यांपासून दहा हजार ते तेरा हजार रुपयांच्या दरम्यान स्थिर आहेत. निर्यातीसाठीही हळदीला अपेक्षित उठाव नाही. त्यातच गेल्या वर्षीपेक्षा हळदीची लागवड वाढल्याचं चित्र आहे. पुढे सणासुदीच्या काळात हळदीला मागणी वाढेल, परंतु दरवाढीवर मर्यादा राहतील असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. सोयाबीनच्या दरात चढउतार. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव सध्या स्थिर दिसत आहेत. मागील महिनाभरात सोयाबीनच्या भावात जवळपास पाचशे रुपयांची घसरण झाली सुधारणा झाली आहे. मात्र मागील आठवड्यापासून भाव पुन्हा शंभर ते दोनशे रुपयांनी कमी झाले. प्रक्रिया प्लांट्सचे भाव देशात सध्या चार हजार आठशे ते चार हजार नऊशे पन्नास रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमध्ये चार हजार चारशे ते चार हजार सहाशे रुपयांच्या दरानं सोयाबीन विकले जात आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक कमी असली तरी नाफेड आणि एन सी सी एफच्या विक्रीचा बाजारावर परिणाम दिसून येत आहे. त्यामुळं सोयाबीनच्या भावात काहीसे चढउतार होत राहतील असा अंदाज आहे. उडदाचे भाव स्थिर. देशातील बाजारात उडदाची आवक कमीच आहे, तरीही भाव दबावात आहेत. उडदाला सरासरी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपयांचा भाव मिळतोय. बाजारातील आवक कमी असली तरी आयात मालाचा मोठा साठा देशात उपलब्ध आहे. त्याचा दबाव दरावर असल्याचं प्रक्रियादार सांगत आहेत. यंदा देशाची उडदाची लागवड नेहमीप्रमाणेच झाली असून यंदा पिकाची स्थितीही चांगली आहे. त्यामुळं उत्पादन वाढीची शक्यता आहे. नवा उडीद पुढील काही आठवड्यात बाजारात येईल, त्यामुळे दरावर दबाव कायम राहू शकतो असा अंदाज व्यक्त होत आहे. आल्याच्या दरात सुधारणा. आल्याच्या दरातील घसरणीमुळे शेतकरी चिंतेत होते. मात्र मागील आठ ते दहा दिवसांपासून दरात सुधारणा होत आहे. आल्याच्या भावात मागील का महिन्यांच्या तुलनेत शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्यानं बाजारात तुटवडा निर्माण झालाय. त्यामुळे दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगत आहेत. दर सुधारल्यानं आल्याची आवक पुन्हा वाढू लागली आहे. पपईचे दर टिकून. पपईला बाजारात चांगली मागणी असताना आवक मात्र कमी आहे.
त्यामुळे पपईच्या दरात मागील दोन आठवड्यात झालेली सुधारणा टिकून आहे. सध्या राज्यात दर्जेदार पपईची टंचाई भासत आहे. उत्तर भारतातूनही पपईला चांगली मागणी आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवरच सध्या सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळत आहे. श्रावण मास आणि इतर कारणांमुळे पपईला मागणी कायम असून आवक कमी असल्यानं पुढील काही आठवडे दर स्थिर राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. आणि आता पाहूयात आजची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, ज्याबद्दल आपण सुरुवातीला बोललो होतो. राज्यातील पूरपरिस्थिती आणि शेतीच्या नुकसानीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस नेमकं काय म्हणाले? राज्यात मागच्या दोन ते तीन दिवसांपासून मराठवाडा, विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. यामुळे ऊस, कापूस, सोयाबीन, तूर, उडीद, मूग आणि कांदा यांसारख्या पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. शेतकऱ्यांवर ऐन खरीप हंगामातच मोठं संकट ओढवलंय. या सर्व पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषद घेऊन राज्यातील पूरपरिस्थिती, नद्यांची पाणी पातळी आणि धरणामधून सुरू असलेला विसर्ग चा आढावा घेतलाय. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार संपूर्ण महाराष्ट्रात मिळून तब्बल चार लाख हेक्टर जमिनीवरील पिकांचं पावसामुळे नुकसान झालंय. विशेषतः यवतमाळ, नांदेड, वर्धा, बीड आणि वाशिम या जिल्ह्यांमध्ये नुकसानीची व्याप्ती सर्वाधिक आहे. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्याचे सर्व अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले असून त्यासाठी निधीही उपलब्ध करून दिलाय. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की केवळ पिकांचेच नव्हे तर वाहून गेलेली किंवा मृत पडलेली जनावरे, जनावरांचे गोठे आणि घडाच्या पडझडीमुळे झालेल्या नुकसानीसाठीही सरकार मदत करणार आहे. ज्या ठिकाणी लोकांना तात्पुरत्या निवाऱ्यात हलवावं लागत आहे तिथं त्यांच्या जेवणाची आणि स्वच्छ पिण्याच्या पाण्याची सोय करण्याचे आदेशही प्रशासनाला दिले आहेत. मुख्यमंत्र्यांनी विभागवार माहिती देताना सांगितले की कोकणातील जगबुडी, अंबा आणि कुंडलिका या नद्यांनी इशारा पातळी गाठली असून चिपळूणमध्ये वशिष्ठी नदीच्या पातळीवरही प्रशासन लक्ष ठेवून आहे. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात हतनूर आणि तापी नदीमुळे घरांचं आणि प्राण्यांचं मोठं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगरात विभागात बीड, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती गंभीर आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात मुक्रमाबाद इथं दोनशे सहा मिलीमीटर म्हणजेच ढगफुटी सदृश पाऊस झाला. यामुळे पाच लोक बेपत्ता झाले असून एकशे पन्नास पेक्षा जास्त जनावरे वाहून गेली आहेत. इथं एनडीआरएफ, एसडीआरएफ आणि लष्करांच्या मदतीनं बचाव कार्य सुरू असून अनेक गावातून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आहे. या विभागात जवळपास आठशे गावं बाधित झाली असून सुमारे एक लाख हेक्टर शेती पिकांचं नुकसान झालंय. नागपूर विभागात चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. दक्षिण गडचिरोलीमध्ये पूरसदृश परिस्थिती निर्माण होत असून प्रशासन सतर्क आहे. तर अमरावती विभागात जवळपास दोन लाख हेक्टर शेती पिकांचं नुकसान झाल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. एकंदरीत राज्यभरात झालेल्या चार लाख हेक्टर नुकसानीचे पंचनामे तातडीनं करण्याचे आदेश देण्यात आले. शेतकऱ्यांमधूनही तातडीनं मदत जाहीर करून ती वितरित करावी अशी मागणी जोर धरतीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमच्या भागात पूर परिस्थिती नेमकी कशी आहे?
पावसाचा जोर नेमका कसा आहे आणि तुमच्या शेती पिकांचं नुकसान कसं झालं आहे याबद्दलची माहिती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगू शकता. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.